तान्हा पोळा हा आम्ही पन्नास पंचावन्न वर्षापासून भरवत आहे. लहान मुलासाठी समजा तान्हा पोळ्यातनी लहान मुलं यावं, त्यांना शेतीचं कळावं, शेतीसाठी म्हणून आम्ही हा तान्हा पोळा म्हणतो. सरकारला असंच म्हणणं आहे का जे कर्जमुक्ती केलेली आहे पण आतापर्यंत दिलेली नाही, त्यांनी कर्जमुक्ती करावी. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की त्यांनी कर्जमुक्ती करावी. आणि यावेळेस जर शेती जी आहे पाण्यामुळे बी शेत्या यावेळेस हे झालेली आहे, मालं बरोबर नाही, व्यवस्थित नाही, तरी याची बी नुकसान भरपाई सरकारनं द्यावी अशी आमची मंडळाची विनंती आहे.
आज अ, पाच पन्नास वर्षापासून आपल्या अ, किन्ही गावामध्ये अ, तान्हा पोळा भरत आहे आणि अ, एक परंपरा म्हणून आपण तान्हा पोळ्यामध्ये आमच्या एक मंडळातर्फे आपण अ, एक डेकोरेशनचं का म- मुलांना एक अ, प्रबोधन आणि अ, प्रोत्साहन देतो. त्या निमित्तानं आपण दरवर्षी त्यांना अ, प पहिल्या प्र प्रा पारितोषिकापासून तर जवळपास दहा पंधरा प पारितोषिकापर्यंत आपण देतो. आज पहिल्या पारितोषिकाची किंमत ही प आपण पंचवीसशे रुपयापासून तर इकडं हजारपर्यंत आपण सगळं करत असतो. दरवर्षी या शेतकऱ्याचा आपला या अ, तान्या पोळ्याच्या माध्यमातून आपल्याला अ, संदेश द्यायचा आम्हाला द्यायचा असतो. त्याच्यामुळं आपण हा अ, खूप वर्षापासून आपण टिकून ठेवलेला हा तान्हा पोळा आहे आणि आपण ही अशीच परंपरा आम्ही कायमस्वरूपी चालवत राहू, एवढीच आमची अपेक्षा आहे सगळ्या.
आपला हा पोळा जवळपास पन्नास ते पंचावन्न वर्षापासून भरत आहे. तसं आम्ही लहान मुलाला पहिले दोन दोन तीन तीन रुपये असे देत होतो त्या परीनुसार, पण आज रोजी जवळपास आमच्या मंडळाच्या वतीनं सर्व आम्ही वैयक्तिक बक्षीस म्हणजे जवळपास पहिलं बक्षीस आम्ही अडीच हजार, दुसरं दोन हजार अशा पद्धतीने आम्ही दहा ते अकरा बक्षीस वाटले. पण अजून काही मुलं राहिले होते, त्यांना आम्ही कोणाला पाचशे, कोणाला चारशे, कोणाला दोनशे असे आम्ही वैयक्तिक मंडळाच्या वतीने वाटप केले. आणि लहान मुलाचा उत्साह पाहून आम्हाला खूप असा अति आनंद झाला का बा याचं जे यानं जे आरक म्हणजे हे दाखवलं बा डेको म्हणजे तर प्रदर्शन, तर कोणा शेतीवर दाखवलं, कोणं काच्यावर दाखवलं, अशा पद्धतीनं प्रत्येक मुलानं त्यानं त्याची गुणवत्तेनुसार त्यानं ते तयार केलेलं आहे. आणि आज त्या पद्धतीने आमचा तान्हा पोळा दरवर्षीप्रमाणे साजरा केलेला आहे मंडळाच्या वतीने.
आवड आहे हे सगळं करायची आणि माझा छोटा भाऊ मोहित तलमले हा छोटा आहे घरात म्हणून आम्ही हे सगळं करतो. आणि आम्ही सगळे भाऊ बहीण हे म्हणजे संध्याकाळ संध्याकाळ बारा बारा वाजेपर्यंत आम्ही हे सगळं केलं आणि आम्हाला याला जास्त खर्च नाही लागला, पण आम्हाला असं वाटलंच नव्हतं की आमचा नंबर येईल म्हणून. फ्लावर्स आहे इथे आणि पॉली हाऊस पॉली हाऊस आहे, गावगाडा आम्ही लिहिला आहे, आणखी पेरणी दाखवली आहे, बाया दाखवलेल्या आहे, ज्वारी, आणखी गहू, तूर, महादेवाचं मंदिर, आणखी गाव दाखवलं आहे, दवाखाना दाखवला आहे, जिल्हा परिषद शाळा दाखवली आहे. आम्ही अशा प्रकारे केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.